नांदेड जिल्ह्यातून एक धक्कादायक आणि हृदयद्रावक घटना समोर आली आहे. नांदेडच्या मुदखेड तालुक्यातील जवळा मुरार गावात एकाच कुटुंबातील चार जणांनी आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. त्यामुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार घरात पती-पत्नीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे आढळून आले, तर त्यांच्या दोन तरुण मुलांचे मृतदेह रेल्वे रुळांवर आढळले आहेत. पोलिसांच्या अंदाजानुसार दोन्ही मुलांनी धावत्या रेल्वेखाली उडी घेत आत्महत्या केल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ही घटना सामूहिक आत्महत्या आहे की यामागे अन्य काही कारण आहे, याचा तपास पोलीस करत आहेत. स्टार नाईन मराठीसाठी शिवाजीराव देवसरकर यांचा रिपोर्ट.